सर, परत एकदा महानगरपालिकेला तुम्ही उपोषणाला बसले. याच्या अगोदर पण अ, या उपोषणा स्थळावर अ, अतिक्रमण विभागाचे अ, उपायुक्त वाहू सर येऊन तुम्हाला आश्वासन पत्र देऊन गेलते. परत का बसण्याची वेळ आली तुमच्यावर?
तर मी तेवीस तारखेला उपोषणाला बसलो होतो. त्यांनी मला सात दिवसाचे अल्टिमेट दिली होती की समोरच्या पार्टीला आम्ही नोटीस दिली आहे, सात दिवसात कारवाई नाही केली, त्यांनी जर नाही केलं तर आम्ही कारवाई करू म्हणून त्यांनी आश्वासन देऊन मला उपोषण स्थगित करायचं सांगितलं होतं. म्हणून आम्ही त्यावेळी स्थगित दिलं होतं, मागे घेतलं नव्हतं. आणि त्यावेळेस त्यांना आम्ही अल्टिमेट दिलं होतं की सात दिवसात जर नाही झालं तर आम्ही आत्मदहन करू म्हणून. त्यांनी आम्हाला ऍक्सेप्ट केलं नाही, ही वेळ येणार नाही, आम्ही ही कारवाई करू. परंतु सात दिवसात कुठलीही कारवाई महानगरपालिकेने केलेली नाही. उलट समोरच्या पार्टीचं बांधकाम जोरात चालू आहे. एका बाजूला बांधकाम चालू आहे, एका बाजूला पेंट मारायचं काम चालू आहे. हा प्रकार मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिला की हा काय प्रकार आहे. हे कम्प्लिशनच्या मागे चाललेत आणि महानगरपालिका काही कारवाई करत नाहीये. मला माहितीच्या आधाराखाली फाईल मिळाली त्यावेळेस सविताताई सोनवणे आयुक्त यांनी मला सांगितले की त्यांच्याकडे बांधकाम परमिशन नाहीये आणि त्यांनी गुंठेवारी केलेली नाहीये, तरी पण अनधिकृत बांधकाम महानगरपालिका पाठीशी का घालत आहे याचे मला अजून उत्तर मिळालं नाहीये आणि माझ्या सामासिक अंतराबद्दल मला न्याय मिळाला नाहीये. त्यामुळे मी माझी धर्मपत्नी दोघंही आज बसायला महानगरपालिकेने भाग पाडलेलं आहे. यावर तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा आणि आम्हाला सिनियर नागरिकांना लवकरातून मुक्त लवकरात लवकर यातून मुक्त करावं ही एकदा परत विनंती करतो मी शासनाला.
सर, तुमच्याच जे समाजाचे बजरंग बली बाहुबली संघटनेचे नागरिकांनी आणि संघटनेने तुम्हाला समर्थन दिलं, तर आता पुन्हा पुन्हा मध्यस्थी करण्यासाठी बाहुबली संघटनेत तुम्ही सपोर्ट घेणार आहे का?
बाहुबली
त्यांना काही फोनवर चर्चा वगैरे झालेली आहे?
मी माझे तीन चार संघटन आहेत, त्यांना सर्वांना मी माहिती दिलेली आहे की मी अल्टिमेट दिलेलं आहे, त्याच्यावरती पण काही कारवाई झाली नाही आहे, त्या स्थितीत बांधकाम आहे. त्यामुळे मी आता परत चार तारखेला उपोषणाला बसत आहेत. ही बाहुबली संघटना, माझी पेन्शन ग्रुप संघटना आहे, गुंठेवारी एक संघटना आहे आणि चतुर्थी मित्र मंडळ आहे माझं. आणि माझे परिसरातील नागरिक जे प्रेमाचे नागरिक आहेत, जागृत नागरिक आहेत, सर्वांना कल्पना दिलेली आहे आणि सर्वांचा मला पाठिंबा आहे. तुम्ही योग्य काम करतायत, आतापर्यंत असं कोणी काम केलेलं नाही अतिक्रमणाच्या विरुद्ध, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दर्शवलेला आहे. आता ते थोड्या वेळात येणारच आहेत आणि त्यांच्या बाजूने ते प्रयत्न करत आहेत सर्व वरिष्ठांना भेटण्याचं, अधिकाऱ्यांना भेटण्याचं, परंतु अजून दिरंगाई होते शासनाकडनं.
आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र फिरोदिया, बीड बायपास, सातारा परिसर, आमदार रोड.